बुद्धगया येथे बिहार राज्य सरकारचा जो बोधगया मंदिर 1949चा जो कायदा आहे तो संपूर्णतः बौद्धांच्या विरोधातला कायदा आहे. तिथले जे विश्वस्त मंडळ शासनानं जे नियुक्त केलेलं आहे त्यामध्ये एकूण 9 सदस्य आहेत. त्यापैकी 4 सदस्य बौद्ध आहेत आणि दुसरे 5 सदस्य हे हिंदू आहेत. परंतु त्यामध्ये अजून एक असा त्याच्यातला एक म्हणजे कायद्यातली एक मुख्य महत्त्वाची गोष्ट आहे, ती अतिशय जाचक आहे. त्या बुद्धगया व्यवस्थापन म्हणजे बुद्धगया मंदिराच्या ॲक्टप्रमाणे तिथले जे अध्यक्ष आहेत ते गयेच्या जिल्हाधिकारी असतात. परंतु गयेचे जिल्हाधिकारी जर ते अहिंदू असतील तर ते बुद्धगया मंदिराचे ते अध्यक्ष राहणार नाहीत. अशा पद्धतीचा जी म्हणजे जे सरकारनं जे कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे ती संपूर्णतः बौद्धांच्या विरोधामध्ये आहे, कारण बौद्धांवर अन्याय झालेला आहे. असं आमचं म्हणणं आहे की हिंदू मंदिरं जेवढे आहेत, काशी, मथुरा, जगन्नाथपुरी किंवा तिरुपती, इथे हे सगळे ओरिजिनल ते म्हणतात की हिंदूंचे मंदिर आहेत. तर हिंदूंच्या मंदिरामध्ये म्हणजे अहिंदू व्यक्ती जात नाही किंवा त्याच्यावर व्यवस्थापन त्यांना चालत नाही. मग बुद्धांचं मंदिर हे जगजाहीर असताना, पुरातत्व खात्याकडे तशा नोंदी असताना तसा कायदा करणं हे अकलनीय आहे. आणि म्हणून बिहार सरकारचा आम्ही सर्वप्रथमतः या आंदोलनाच्या माध्यमातून निषेध करतो आणि केंद्र शासनाच्या म्हणजे ही गोष्ट केंद्र शासनाला या गोष्टीमध्ये बदल करता येईल आणि केंद्र शासनाने देशाच्या राष्ट्रपतींनी, प्रधानमंत्री आणि देशाचे कायदा मंत्री यांनी या बाबतीमध्ये लवकरात लवकर हा निर्णय घेऊन समस्त ही जे काही देशाचे प्रधानमंत्री आपले जे बौद्धांच्या बुद्धगयेमध्ये जाऊन जे बुद्धाचं समर्थन करतात की ही जी बुद्धगयाची भूमी आहे ती मला ऊर्जा देणारी भूमी आहे आणि म्हणून हे सरळ असताना तर म्हणजे हा कायदा अशा पद्धतीनं आहे तर देशाचे प्रधानमंत्री यांनी हा निर्णय बदलावा, हा कायदा रद्द करावा आणि संपूर्णतः बुद्धगयेचं मंदिर हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं, अशा पद्धतीची मागणी प्रामुख्यानं जगभरामध्ये आणि देशामध्ये चालू आहे. आणि हे जे आंदोलन बौद्ध भिक्षूंचं जे बुद्धगया येथे चालू आहे त्याच्या समर्थनामध्ये आणि बौद्धांच्या ताब्यात हे मंदिराचा पूर्ण म्हणजे नवीन कायदाच त्यांनी पारित करावा आणि बौद्धांना ते द्यावा अशी एक मागणी या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे.
या भारत देशाचे कायदा मंत्री, सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या भारत देशाचे कायदा मंत्री हे एक बुद्धिस्ट आहेत आणि अशा या बुद्धिस्ट असणाऱ्या कायदा मंत्र्याने, जे की किरण रिजिजू नावाचे एक बुद्धिस्ट कायदा मंत्री आहेत, या कायदा मंत्र्यांनी या लोकसभेमध्ये हा प्रश्न मांडून, आपल्या बौद्धांचा प्रश्न मांडून तो कायदा आपल्या बौद्धांच्या पद्धतीने बौद्धांच्या हिताचा कायदा कसा निर्माण करता येईल हे आपल्या सर्व बुद्धिस्ट लोकांनी, बुद्धिस्ट राजकारण्यांनी, बुद्धिस्ट असणाऱ्या भिक्षूंनी हो तो कायदा आपल्या बाजूने निर्माण करण्याचा प्रयत्न करावा, यासाठी हे आंदोलन चालू आहे.
या आंदोलनाचा पहिला टप्पा हा पूजनीय भंतेजींच्या पयानंद थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली धरणे आंदोलनाच्या स्वरूपामध्ये 3 दिवसाचं धरणे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. जर या पद्धतीने जर यश नाही मिळालं तर यापुढील जे आंदोलनाचे टप्पे असतील ते आदरणीय पूजनीय बंतीजीच्या माध्यमातून ते वारंवार वेळोवेळी उत्तरोत्तर ते ठरवण्यात येतील आणि त्यानुसार पुढील आंदोलनाची दिशा स्पष्ट करण्यात येईल. त्याचबरोबर मी असं आवाहन करतो की केवळ बुद्धिस्टच नाही तर बुद्ध, फुले, शाहू, रविदास, लहुजी अण्णाभाऊ या विचारधारेला मानणारे जे जे संघटना असतील, जे जे समाज असतील, त्या सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी होणं आवश्यक आहे.